पोलीस लाईनीचं गाणं हो गाणं, वरती सायाची पानं, वरती सायाची पानं हो. पोलीस लाईनीचं गाणं हो गाणं, पोलीस लाईनीचं गाणं हो गाणं, वरती सायाची पानं, वरती सायाची पानं हो. पोलीस लाईनीचं गाणं हो गाणं, पोलीस लाईनीचं गाणं हो गाणं, वरती सायाची पानं, वरती सायाची पानं हो.
रे पिंट्या.
अरे पण मला सांग, रोज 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 माग माग काय करीत असतोस रे?
अरे भावा, तुला काय सांगू बाबा?
काय म्हणतोस काय?
अरे मी गेलो होतो रानात.
हा.
अरे इकडं आमचं या ना धरण आहे ना, त्या जो धरणाकडे गेलो होतो.
हा. काय म्हणतोस?
अरे आता कसं आहे माहितीये काय?
हा.
आता कोकम लागलेत.
हा.
अरे अलू लागलेत.
काजू लागले.
हा.
हा मग?
मग गेलो होतो अलूला.
हा.
गेलो होतो अलूला.
हा.
अरे तिथं काय जो गंमत झाली बाबा, तुला काय सांगू?
काय झालं?
अरे त्या अलूवर होतं माव.
काय?
अरे माव होतं माव.
हा हा.
मला वाटतं येळ झालं, आता मी काय करू?
हा.
मला अरे माझी जीभ लबलाबली.
तो माव बघून?
हा, माझी जीभ लाबलाबली बरोबर माझी लाल सांड बा.
काय म्हणतोस काय?
अरे लाल सांड, एवढी लाल सांडली, सगळं शर्ट भिजलं.
हा. कशा तो माव फुटला का काय?
नाही रे, तो मावाचे मध बघून.
काय म्हणतोस?
मग मग काय झालं सांगतो बघ.
हा.
अरे मी काय माचीस नेलं नव्हतं, काय नव्हतं नेलं.
मग?
मग काय सांगू तुला?
मग काय केलंस काय?
अरे त्या अलूवर चढलो.
हा.
त्यातलं दोन काला आलू.
हा.
त्यातलं दोन काला आलू.
अरे मेला, काल म्हणजे तर पिकले होत असते.
आता कसं बोलला?
हा, मग?
मग गैरसमज करू नका.
नाही नाही.
तो काला आलू काढलो.
हा.
अजून काढलो.
हा.
आणि जे दानका दिला मावावर, हा.
हा, मावावर. हा.
असं भेताळलं.
काय म्हणतोस काय? अरे मधीचा गोला असा भेताळला असेल.
भेताळल्या बरोबर ज्या मासक्या आल्या, ज्या भानभान भानभान करत आल्या, आणि माझ्या इकडं माग जो चिकाटल्या.
हा. हा.
इथं इथं म्हणून बाबा बाहेर आलोय.
सगळं कालं कालं झालं. हा?
हो, बाहेर आलो त्याच्या.
तरीच म्हटलं, अरे रोज हा माग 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 कसा काय? म्हणजे तुला अलूचा नाद आहे काय?
अलूचा नाद आहे.
काय बोलतो माहिती आहे? आपण राजवाड्यात जाऊया.
हा.
आता महाराज येतील.
हो.
जरा शासन वगैरे बघूया.
बघू बघ हा.
हा?
सावधान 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 सावधान. वैभव नगरीचे राज वैभव शहा, वैभव नगरीचे राज वैभव शहा दरबारामध्ये येत आहेत. सावधान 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 सावधान.
वैभव नगरीचे राज वैभव शहा, आमचं राज्य किती आनंदी आनंदात चालतं. राजा सुखी तर ही प्रजा सुखी, हेच आम्ही आमचं भाग्य समजतो. कोण राजसेवक?
महाराजांच्या चरणी प्रणाम असो.
आशीर्वाद आहे.
बोला महाराज.
राजसेवक.
बोला महाराज.
आपलं राज्य कसं काय चाललं आहे?
महाराज, आमचं राज्य एकदम गुलाबाच्या फुलासारखं चाललंय.
आपला पारा कसा काय चालला आहे?
आमचा पारा एकदम सुखरूप चालला बघा महाराज.
पण रोज अजूला जातो, मागणं येतो.
राजसेवक.
हा.
सेनापती दरबारामध्ये आले की नाही?
हे तुला दिसलं काय रे?
नाही.
नाही, मग मला पण नाही.
जा, त्यांना दरबारामध्ये हजर करा.
अरे वा पिंटू, तुझा.
मी जाऊ?
महाराजांचा विजय असो.
आशीर्वाद आहे.
महाराज, एवढा घाई गडबडीने बोलवण्याचं कारण?
सेनापती, आपलं राज्य कसं काय चाललं आहे?
महाराज, आपलं राज्य आनंदी आनंदात चाललंय.
सेनापती, आपल्या राज्यामध्ये कोण दुःखी तर नाही ना? कोण कष्टी तर नाही ना?
महाराज, आपल्या राज्यामध्ये दुःखी तर नाहीये, त्याचप्रमाणे कोण कष्टी देखील नाहीये. पण पण एखाद्या शत्रूने आपल्या राज्यावरती जर हल्ला केला ना, दोन्ही नेत्र काढून दिल्याशिवाय हा सर सेनापती कदापि गप्प राहणार नाही.
पण वा सेनापती वा. सेनापती, तुमच्यासारखे शूरवीर आमच्या राज्यामध्ये असताना आम्हाला कुठल्याच गोष्टीची चिंता वाटत नाही. सेनापती.